नमस्कार. आजच्या या आपल्या पंचशील महिला ग्रामीण बिगर शेतकी सहपतसंस्था या पतसंस्थेच्या दुसऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेत जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या संस्थेचे प्रमुख अर्थाने सर्व काम करणारे आमचे भारतीय जनता पार्टीचे आणि या वॉर्डाचे नेते सुभाष दाजी सुतार, माझे मित्र ज्ञानेश्वर दायंगडे, वैभव सुतार आणि बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या पतसंस्थेत सुद्धा जाऊन आलो आहे. पतसंस्था ही आत्ताच सुभाष दाजींनी सांगितलं की दोन वर्षापूर्वी सुरू झालेली आहे. कुठलंही एखादं नवीन अपत्य जन्माला घालणं असेल किंवा एखादं प्रोडक्ट मार्केटमध्ये लॉन्च करणं असेल, आज आपण बघतो की श्रावणाचा महिना चालू आहे. श्रावणाच्या महिन्यामध्ये पण नवीन उत्पत्ती होते, नवीन पालवी फुटलेली असते, त्याला जोम धरला जातो. अशा ह्या वातावरणात एखाद्या सामान्य कुटुंबातून येऊन एक पतसंस्था चालवणं हे फार जिकरीचं आहे. सहकार खातं हे सहकार्याने चाललं पाहिजे, परंतु आज अशी अवस्था आहे की फक्त ते खाता आणि खाण्यासाठी ठेवलेलं आहे. अशा या सगळ्या वादळात महिलांना एकत्र करून आपल्या जवळच्या सर्व ज्या गरजू महिला आहेत त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची धडपड, की त्यांनी सांगितलं की खरोखरच सावकारी पाश हा अतिशय भयानक असतो. त्यांचं व्याजदर आणि त्यांची ती लुटालूट म्हणजे तेहतीस तेहतीस टक्के महिन्याला व्याजदर त्या संदर्भात असतो. आणि अतिशय वाईट अवस्था आहे की ज्यांना माहिती आहे की ज्यांनी सावकारी लोन घेतलेलं आहे, सावकारी पाशात जो अडकला आहे त्याचं लोन कधीही फिटत नाही. आणि त्यासाठीच आपल्या बाजूचेच आमदार होते आर आर पाटील यांनी या सावकारी पाशातून मुक्त करण्यासाठी, सावकारी पाश बंद करण्यासाठी खास कायदा आणला. आणि त्या कायद्याचं उद्दिष्ट एकच होतं की जो काही गरजून आपण जी काही रक्कम घेतो त्या रकमेला अमाफ व्याज मागितलं जायचं. आणि त्या व्याजातून कधी कधी अशी वेळ यायची की अक्षरशः त्या व्याजातून मुद्दल कधीही फिटत नव्हती, व्याजही फिटत नव्हतं, फिरून उलटा मुद्दल प्लस मुद्दल व्हायचं. अतिशय अशी वाईट अवस्था असताना या वाईट अवस्थेमध्ये आपण काहीतरी केलं पाहिजे अशी भूमिका सुभाष दाजींची कायम होती. त्यांचं नावही फार छान आहे, मी म्हणतो पंचशील, पंचशिला म्हणजे अतिशय म्हणजे भगवान बुद्ध असतील, महावीर यांची तत्व आहेत, पंचशिलाचे तत्व म्हणतो, त्या तत्वेचा आधार घेऊन एक प्रकारे ही संस्था आज दुसऱ्या वर्षात का होईना मार्गक्रमण करते. मला विशेष करत कौतुक काय वाटतं की आज प्रत्येक क्षेत्रात महिला आघाडीवरती आहेत. आपण बघितलं की ऑपरेशन सिंदूरमध्ये सुद्धा दोन महिला अशा होत्या की त्यांनी अतिशय चांगलं कर्तृत्व गाजवलं आणि पाकिस्तान सारख्या आपल्या दुश्मन देशाला बरोबर उत्तर देऊन त्यांचा आवाज गप्प केला. आज आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या एक महिला आहेत, अतिशय सामान्य घरातल्या, म्हणजे संथाल जातीतील आहेत त्या, त्यांची कुठलीही राजकीय अशी पार्श्वभूमी नाहीये, परंतु आज राष्ट्रपती म्हणून त्या आपल्या सर्व सैन्य दलाचं नेतृत्व करतात, या भारत देशाचं त्या नेतृत्व करत आहेत. किती अभिमानाची गोष्ट आहे. ज्या भारत देशात की असं म्हणलं जायचं की हा पुरुष प्रधान देश आहे, त्या पुरुष प्रधान भारत देशात एक महिला राष्ट्रपती होणं आणि त्यांनी त्या सर्व या देशावरती नियंत्रण किंवा व्यवस्थित लक्ष देणं आणि हा देश प्रगतीपथावरती नेणं ही खरोखरच आपल्यासाठी अभिनंदनीय गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे की आपला इतिहास फक्त द्रौ द्रौपदी मुर्मू यांच्यापुरता मर्यादित नाहीये. अगदी शिवाजी महाराजांच्या काळापासून असतील, त्यावेळी जिजाऊ जर नसत्या तर शिवाजी महाराज घडले नसते हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे जिजाऊंची भूमिका शिवाजी घडवण्यात होती आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्य निर्माण करू शकले. जिजाऊ नसते तर शिवबा घडला नसता आणि शिवबा जर घडला नसता तर छत्रपतीने हे साम्राज्य, स्वराज्य ज्याला स्वतःचं राज्य म्हणतो ते निर्माण करू शकले. अठराशे सत्तावन्नचं उठाव, अठराशे सत्तावन्नचं युद्ध तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. खूप लढाई मै खूप लढी मर्दानी ओ झाशीवाली राणी ती, अशा झाशीवाल्या राणीने अठराशे सत्तावन्नचं युद्ध गाजवलं होतं. आपल्या मुलाच्या मुलाला पाठीशी घेऊन त्या बालकाला ती रणभूमीवरती उतरली होती आणि ब्रिटिशांविरुद्ध जुलमी राजसत्तेविरुद्ध तिने युद्ध केलं होतं. हा आपला इतिहास आहे. स्वातंत्र्याच्या काळामध्ये पण अरुणा आसफ अली असतील, बऱ्याच क्रांती वीरांगना आहेत की त्यांनी वेळोवेळी या स्वातंत्र्याच्या युद्धामध्येही सहकार्य केलं. म्हणजे मॅडम कामा असतील, अगदी परदेशात जाऊन त्यांनी त्या ठिकाणी असल्या परदेशी क्रांतिकारांना मदत करण्याचं काम केलेलं आहे. मला सांगण्याचा उद्देश काय की ज्या ज्या वेळी महिलांनी त्याग केलेला आहे या देशाचा इतिहास बदललेला आहे.
मग हा त्याग फक्त पुरुषच करतात असं नाही. म्हणजे स्वातंत्र्य सावकर सावरकर जे होते, स्वातंत्र्य सावरकर आपल्याला दिसतं की ते अंदमानच्या जेलमध्ये गेले, ते जेलमध्ये राहिले, परंतु त्यांच्या माघारी ज्या माऊलीनं लक्ष्मीबाईंनी जे घर सांभाळलं असेल तिचंही स्मरण आपण या ठिकाणी केलं पाहिजे, कारण महिलांचं कर्तृत्व खरोखरच महान आहे आणि अशा या महान कर्तृत्वाचे आपण सगळे वारसदार आहोत. माझ्या सांगण्याचा उद्देश असा आहे की आपण खरोखरच की आपली ऐतिहासिक पार्श्वभूमी किती महान आहे. या स्त्रियांनी त्यांच्यावेळी प्रचंड अडचण होती, प्रचंड संघर्ष होता. बऱ्याच वेळा आपल्यालाच वाटतं की सगळ्या संशयबाई माझ्याच वाटेला आहे, वाटतं कधी कधी घरामध्ये वाटतं की मला किती त्रास आहे, पण हा त्रास फक्त तुम्हालाच नाहीये. मी ज्यांची ज्यांची नावं घेतली त्यांनी या त्रासातून तावून सुलाखून बाहेर निघाल्या. कारण की जेव्हा एखादी माती तपते तेव्हा त्याचं सोनं होतं. त्यामुळे हा तुमचा त्रास नाही. आज आपल्याला वाटतं की मी घरासाठी किती करावं, आज मला लोन काढायला लागतंय, ते लोन फेडायचं टेन्शन असेल, सगळं असेल, पण हा त्रास नाहीये, हा तुमचा संघर्ष आहे. आणि ज्या ज्यावेळी तुम्ही संघर्ष कराल त्यावेळी वेळी तुमची मनगट असतील, तुमचं मन असेल आणि तुमची आर्थिक शाही खंबीर होऊ शकते. आज या ठिकाणी महिला बचत गटांना जे चेक वाटपचं काम या ठिकाणी केलंय, हा आर्थिक आधार आहे. या आधाराच्या आधारे तुम्ही उद्योग कराल, व्यवसाय कराल, काही कराल, पण त्यातून नक्कीच तुम्ही जो काही आता तुम्ही एक कर्ज रूपी रक्कम घेतलेली आहे त्यामध्ये प्लस कराल, पण ते प्लस फक्त तुम्हाला वैयक्तिकरित्या होत नाही, या देशाच्याही अर्थव्यवस्थेतला तुम्ही प्रमुख हातभार लागणारा घटक आहे. कारण की या देशामध्ये पन्नास टक्के महिला जर त्यांनी रोजगारच दिला नाही तर नरेंद्र मोदींचं जे स्वप्न आहे की हा देश शक्तिशाली व्हावा, सुपर पॉवर व्हावा, तो होणार नाही. मला सांगा ना, आपलं शरीर जर पन्नास टक्के काम करायचं बंद केलं तर शरीर चालेल का हो? तशीच आपल्या सगळ्या महिलांची भूमिका अशी आहे की आपण या देशामध्ये पन्नास टक्क्याचे भागीदार आहोत. म्हणजे आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही बसमध्ये चढला, आपला अनुभव येतो की नाही, पन्नास टक्के सीट्स रिझर्व्ह आहेत. परत आज आता पन्नास टक्के भाडंही आपल्याला माफ आहे. महिला सक्षमीकरणाचं हे धोरण आहे. त्यामुळे या पन्नास टक्के महिला सक्षमीखाली महिलांनी सक्षम व्हावं. जी पाच ट्रिलियन इकॉनॉमी जी आता नरेंद्र मोदी म्हणतायत, आपण म्हणतो की आपला देश पुढं पुढं चाललाय, फार पुढं चाललाय, आता तिसऱ्या क्रमांकावर चाललाय. हा फक्त एकटा नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस किंवा कोणी एकटं दुकटं आणू शकत नाही. इथं बसलेल्या गावगाडीतल्या ज्या महिला आहेत, ग्रामीण भागातील महिला आहेत, त्या जेव्हा सक्षम होईल, त्यांच्या घरातील जेव्हा खऱ्या अर्थानं दुःख दूर होईल, घरात जेव्हा सुबत्ता येईल, त्यावेळी खऱ्या अर्थानं हा देश शक्तिशाली होईल असं माझं मत आहे.
त्यामुळेच माननीय नरेंद्र मोदी, तुम्हाला माहिती आहे, मला आठवतंय ना की जेव्हा मी पण माझ्या घरात सिलेंडर होतो येत होता तेव्हा सिलेंडरसाठी किती लाईन लागायच्या. त्या सिलेंडरवाल्याचं ऑफिस कुठेतरी कोपऱ्याला असायचं, एच पी असेल, भारत असेल, कुठला इंडियन असेल, तिकडं जाऊन तो सिलेंडर आणायला लागायचा. सिलेंडरसाठी वाट बघायला लागायची, घरातून बाटला घेऊन जायचा. पण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हे तुमचं दुःख ओळखलं. आज बघा ना, एक मिस कॉल दिला की किंवा ऑनलाईन ॲपद्वारे तुमचा सिलेंडर बुक होतो आणि तो दारात आणून दिला जातो. आज कुठल्याही प्रकारचं वेटिंग नाही सिलेंडरला. आज मी वांगीसारख्या खेड्यात राहतो, मी आज जर सिलेंडर बुक केला तर तो माझ्या घरी येतो. ह्याचं कारण काय माहिती आहे का? नरेंद्र मोदींनी हे का केलं असेल? आपल्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांचा वेळ जास्त जातो कुठे? बाबा जेवण करायला, स्वयंपाक करायला, बस जेवण करायला स्वयंपाक करायला सिलेंडर लागतो. मग तो सिलेंडर घेऊन जायचा, घरात पुरुष मंडळी असतात, भाऊ असतो, तो कामावर गेलेला असतो, मग किती यातना व्हायच्या. नरेंद्र मोदींनी हेच दुःख आपलं ओळखलं आणि त्यांनी सांगितलं नाही, आपल्या भगिनीसाठी उज्ज्वला योजना आणली पाहिजे. कितीतरी भगिनींना आज फुकट गॅस, म्हणजे सबसिडी सारखा गॅस नरेंद्र मोदी साहेबांनी देऊन केला, कारण की महिला या सक्षम झाल्या पाहिजेत त्यासाठी. आणि तुमच्यासाठी विविध योजना आल्या आहेत की त्या योजनांचा आपण आजही फायदा घेतला पाहिजे. म्हणजे दीदी लखपती नावाची एक चांगली स्कीम आलेली आहे. बऱ्याच वेळा माध्यमातून ऐकलं असेल की दीदी लखपती म्हणजे काय, की नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे की या भारत देशातील दहा करोड आम्ही या वर्षात दीदी लखपती झाल्या पाहिजे. भगिनी कमीत कमी वर्षात.